नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, आज मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने मी आपल्यासाठी घेऊन आलोय एक प्रश्नमंजुषा. मराठी लोकांनी ही प्रश्नमंजुषा खेळलीच पाहिजे. पाहूया किती प्रश्नांची उत्तरे तुमची बरोबर येतात. तर चला सुरू करूया मग. प्रश्न क्रमांक 1, कोणत्या साहित्यिकाचा जन्मदिवस हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतात? मित्रांनो, ज्येष्ठ साहित्यिक कुसुमाग्रज म्हणजेच वि. वा. शिरवाडकर यांच्या जन्मदिवशी 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. कुसुमाग्रजांचा जन्म कोणत्या वर्षी झाला होता? मित्रांनो, कुसुमाग्रजांचा जन्म 27 फेब्रुवारी 1912 साली pune येथे झाला होता. कुसुमाग्रज यांचे पूर्ण नाव काय आहे? मित्रांनो, कुसुमाग्रजांचे मूळ नाव गजानन रंगनाथ शिरवाडकर असे होते, पण त्यांचे काका वामन शिरवाडकर यांनी त्यांना दत्तक घेतल्याने त्यांचे नाव विष्णू वामन शिरवाडकर असे बदलले गेले. कुसुमाग्रज हे टोपणनाव वि. वा. शिरवाडकर यांनी कोणत्या प्रकारच्या लेखनासाठी वापरले? कुसुमचा मोठा भाऊ म्हणजेच कुसुमाग्रज हे टोपणनाव वि. वा. शिरवाडकर कविता लेखनासाठी वापरत असत. कवी कुसुमाग्रज यांचा पहिला काव्यसंग्रह कोणता आहे? मित्रांनो, 1933 मध्ये प्रसिद्ध झालेला जीवन लहरी हा कुसुमाग्रजांचा पहिला काव्यसंग्रह होता. पुढीलपैकी कोणते नाटक वि. वा. शिरवाडकर यांनी लिहिलेले आहे?
मित्रांनो, नटसम्राट हे गाजलेले नाटक वि वा शिरवाडकर यांनी लिहिलेले आहे. या नाटकासाठी 1974 साली त्यांना साहित्य अकादमी पुरस्कारसुद्धा मिळाला होता. कवी कुसुमाग्रज यांना कोणत्या काव्यसंग्रहासाठी ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? मित्रांनो, उत्कट जीवनानुभव, राष्ट्रप्रेम, ओघवती भाषाशैली यांनी युक्त असलेल्या विशाखा या काव्यसंग्रहासाठी वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांना 1987मध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता. कुसुमाग्रजांच्या आधी marathi साहित्यासाठी ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे साहित्यिक कोण होते? मित्रांनो, कुसुमाग्रजांच्या आधी वि स खांडेकर यांना त्यांच्या ययाती या कादंबरीसाठी 1974 साली ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता. वेडात मराठे वीर दौडले सात ही कविता कुसुमाग्रज यांनी कोणत्या वीराचा पराक्रम सांगण्यासाठी लिहिली होती? मित्रांनो, प्रतापराव गुर्जर आणि त्यांचे 6 शिलेदार यांचा पराक्रम कथन करण्यासाठी ही वीररसपूर्ण कविता कुसुमाग्रज यांनी लिहिली होती. कुसुमाग्रज यांनी जीवन लहरी या मात्रावृत्ताची रचना करताना 6 मात्रांच्या एका गटाला कोणते नाव दिले? मित्रांनो, जीवन लहरी या मात्रावृत्ताची रचना करताना 6 मात्रांच्या एका गटाला कुसुमाग्रजांनी दिलेले नाव प्रभा असे होते. कुसुमाग्रज त्यांच्या कवितेतून प्रेम कोणासारखं करावं असं सुचवतात? प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं. कुसुमाग्रज म्हणतात, बिनधास्त निडर होऊन अगदी भिल्लासारखं प्रेम कर. नटसम्राट या नाटकातील प्रमुख पात्र कोणते आहे?
मित्रांनो, नटसम्राट या नाटकातील अतिशय प्रसिद्ध झालेले प्रमुख पात्र म्हणजे गणपतराव बेलवलकर. मित्रांनो, मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने सादर केलेल्या प्रश्नमंजुषेचा पहिला भाग इथे संपतोय. या पहिल्या भागातल्या 12 प्रश्नांपैकी किती प्रश्नांची उत्तरं तुमची बरोबर आली, कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्न आवडले असतील तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी तसेच सुंदर सुंदर कवितांसाठी या चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.